नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात जे टेक्निकल क्वेश्चन आहे, जे तांत्रिक क्वेश्चन आहेत, तर त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत. एकूण एकोणीस लेक्चर यापूर्वी आपण अपलोड केले, सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या लेक्चरच्या माध्यमातून हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यावर डिटेल्समध्ये एक लेक्चर घेतलं होतं. जर ते तुम्ही लेक्चर पाहिले नसेल तर तुम्ही ते आधी सर्वप्रथम लेक्चर पहा. त्यानंतर आत्ताचं जे महत्त्वपूर्ण लेक्चर असेल वीसव्या नंबरचं, या लेक्चरच्या माध्यमातून हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्यावर कशा प्रकारचे अजून प्रश्न बनू शकतात, कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, यासाठी आपण हा डिटेल्समध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या लेक्चरचा आपण लाईकचं टार्गेट शंभरचं ठेवलेलं आहे. फक्त शंभर लाईक आपल्याला या लेक्चरला येणं गरजेचं आहे, त्यामुळे सर्वांनी लाईक करा. त्यासोबतच मित्रांनो, अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी आपण तांत्रिक प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. एकशे नव्याण्णव रुपयाला हा प्रश्नसंच असेल, तर तुम्ही या प्रश्नसंचच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास सेवा योजना, त्यानंतर कायद्याची परिपूर्ण तयारी, त्यानंतर संगणक व पोषण अभियान या चार टॉपिकवर म्हणजे तुमचे ऐंशी गुणाची परिपूर्ण तयारी या कोर्सच्या माध्यमातून होईल. एकशे नव्याण्णव रुपये फीस असेल. हा जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स घेऊ शकता. आणि जर काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न पहा, खालील विधाने पहा. अ विधान आहे, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट जम्मू काश्मीर राज्य सोडून संपूर्ण भारतात हा कायदा किंवा हा अधिनियम लागू आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी विधान दिले. त्यानंतर दुसरं आहे की ब, हा अधिनियम एक जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी अंमलात आला. त्याला पर्यायी उत्तर दिलेत, फक्त पहिले बरोबर, फक्त दुसरे, अ आणि ब कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर असेल, जर तुम्ही पहिलं, दुसरं, तिसरं जे काय आपलं लेक्चर असेल, यापूर्वी आपण हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टवरचे डिटेल्समध्ये दोन लेक्चर आपण अपलोड केलेत, जर ते तुम्ही पाहिलं असेल तर याचं तुम्हाला उत्तर येऊन जाईल. हा तिसरं लेक्चर या कायद्यावर आपण का घेतलं आहे, कारण का काही महत्त्वपूर्ण कायदा असेल आणि या कायद्यावर डीपमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे पर्यायी उत्तर या ठिकाणी कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं हे जे प्रश्न असतील ते सर्व पी वाय क्यू क्वेश्चन आहे, त्यामुळे तुम्ही हे सर्व क्वेश्चन पाठ करा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो फक्त दुसरं बरोबर आहे. खालील विधानापैकी जे आहे ते दुसरं बरोबर आहे, कारण का हा कायदा एक जुलै एकोणीसशे एकसष्टला लागू झालेला आहे.
पण हा अधिनियम जम्मू काश्मीर सोडून नाही तर जम्मू काश्मीरसह जम्मू काश्मीरसोबतच हा कायदा एकोणीसशे एकसष्टला या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे सोडून नाही तर जम्मू काश्मीरला सोडून नाही तर जम्मू काश्मीरसोबतच हा कायदा अस्तित्वात आला. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये केलेल्या शेवटच्या सुधारणा कोणत्या वर्षी करण्यात आलेल्या आहे? म्हणजे शेवटची जी सुधारणा आहे तर ती शेवटची सुधारणा कोणत्या वर्षी करण्यात आली? तर या ठिकाणी पहा, एकोणीसशे चौसष्ट, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी, एक आणि दोन बरोबर किंवा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो तिसऱ्या नंबरचं, म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याऐंशीला या ठिकाणी सुद्धा करण्यात आली आणि एकोणीसशे शहाऐंशीला सुद्धा करण्यात आली. जर शेवटचं जर विचार केलं तर एकोणीसशे शहाऐंशी याचं योग्य उत्तर असेल. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक टॉपिक या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जर अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या संदर्भाची जर तुम्ही तांत्रिक डायरी हे बुक अजूनपर्यंत परचेस केले नसेल तर तुम्ही परचेस करू शकता. ऑनलाईन पद्धतीने हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या पुस्तक मागवू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांचं हे दर्जेदार पुस्तक असेल. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये हुंड्याच्या व्याख्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? आता एकूण किती कलम आहेत या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा केलेली आहे, तरी पण तुम्हाला सांगतो की हुंडा प्रतिबंधक अधिनियमामध्ये एकूण दहा कलम आहेत, हे तुम्हाला पाठ पाहिजे. त्यामध्ये आता पहा, हुंड्याची व्याख्या म्हणजे हुंडा या संदर्भाची जी व्याख्या असेल तर ती कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली? कलम दोन, कलम तीन, कलम चार, कलम पाच. तर याचं योग्य उत्तर असेल कलम दोन, म्हणजे पर्याय नंबर आहे पहिल्या नंबरचं बरोबर आहे. आता हुंडा याची व्याख्या काय केली हे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की विवाहाच्या वेळी अगोदर नंतर एका पक्षाने अन्य पक्षाच्या विवाहाच्या संदर्भात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाला जी काही भेटवस्तू असेल, संबंधित व्यक्तीला जी काही प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जी काही दिलेली संपत्ती असेल तर त्याला मौल्यवान रोखा असेल त्याला हुंडा असं म्हटलं जातं या व्याख्येनुसार. पण यामध्ये मेहर आणि देहेचा समावेश होत नाही. अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण पॉईंट लक्षात लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, चुकीची जोडी ओळखा. पर्याय उत्तरे पहा. कलम चार हुंडा मागण्याबाबत शिक्षा, कलम चार काय दिलेला आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कलम चार ए हुंड्यासाठी जाहिरातीची बंदी, चार ए जाहिरातीसाठी बंदी. त्यानंतर कलम पाच हुंडा देणे घेणेबाबत शिक्षा आणि प्रश्न पर्याय चार आहे यामधील एकही नाही. तर याचं योग्य उत्तर असेल चार नंबर, म्हणजे हे जे सर्व पर्याय दिले तर हे सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे पर्याय कोणतं तर कलम चार बरोबर आहे, हुंडा मागण्याबद्दल शिक्षा हे बरोबर आहे. त्यानंतर कलम चार ए जाहिरातीसाठी हुंड्याची बंदी बरोबर आहे. कलम पाच हुंडा देणे घेणेबाबत शिक्षा हे सुद्धा विधान बरोबर आहे. अशा प्रकारे या ठिकाणी याचं योग्य उत्तर असेल चार नंबरचं. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम सात नुसार हुंडा संदर्भात अपराधाची तक्रार कोणत्या प्रकारे केली जाऊ शकते? जर एखाद्या वेळेस गुन्हा घडला असं जर वाटत असेल आणि कलम सात नुसार, कलम काय सात काय सांगते तर गुन्ह्याची दखल कशा प्रकारे केली जावी या संदर्भात, म्हणजे कशा प्रकारे केली जाऊ शकते, तर न्यायालयात स्वतःहून माहितीवरून म्हणजे न्यायालय स्वतः माहिती मागवून घेऊन तशा प्रकारचा गुन्हा दाखल केला जाऊ शकतो का, तर याचं योग्य उत्तर असेल बरोबर. त्यानंतर हुंड्यासंबंधी ग्रस्त व्यक्तीने तक्रार केल्यास, जर एखाद्या हुंडा कोणी जर मागत असेल, जर त्या संदर्भात एखादी स्त्री असेल किंवा पुरुष असेल, वधू पक्ष असेल किंवा वर पक्ष असेल, जर तशा प्रकारचं जर ते जर अपराधी असतील किंवा तशा प्रकारे त्याचा छळ जर होत असेल तर तो जर व्यक्ती किंवा ती जर व्यक्ती जर तक्रार केली असेल तर तशा प्रकारे या ठिकाणी प्रकारे तक्रार कलम सातच्या अंतर्गत केली जाऊ शकते. कोणत्याही मान्यताप्राप्त संस्थेकडून जर तक्रार केली असेल तर तक्रार घेतली जाऊ शकते. त्यानंतर ड पोलीस अहवालनुसार, म्हणजे हे चारही पर्याय बरोबर आहेत. आता अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. मी तुम्हाला डायरेक्टली उत्तर सांगितले, म्हणजे हे चारही पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. पण जर तुम्हाला परीक्षेमध्ये अशा प्रकारचे पर्यायी उत्तर जर विचारले तर त्या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर येणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जर पर्यायी उत्तर त्या ठिकाणी जर दिलं तर त्यामुळे तुमचं उत्तर बरोबर येणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा पर्यायी उत्तर दिलेत, तर यामध्ये पहा फक्त अ बरोबर आहे का, त्यानंतर फक्त अ ब बरोबर आहे का, किंवा ब अ ब क बरोबर आहे का, किंवा अ ब क ड बरोबर आहे का, तर याचं योग्य उत्तर असेल अ ब क ड, म्हणजे हे चारही पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे अशा प्रकारचे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे एका ऑप्शनचे चार प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हे पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम सहामध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? कलम सहा कोणत्या संदर्भात आहे या संदर्भात या ठिकाणी पर्याय दिलेत, तर पर्याय उत्तर पहा, हुंड्याच्या मिळकतीची परतफेड होईल असे कलम सहा सांगते. त्यानंतर अपराधाच्या स्वरूपाचा तपशील किंवा एक आणि दोन्ही किंवा यापैकी नाही, तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एक नंबरचं, म्हणजे हुंड्याच्या मिळकतीची परतफेड होईल असे, म्हणजे काय तर हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल आणि तो परत केला जाऊ शकतो, अशा प्रकारची तरतूद या ठिकाणी कलम एक मध्ये कलम सहामध्ये केलेली आहे. आता अन्य व्यक्तीस हुंडा मिळाला असेल किंवा विवाह विवाहापूर्वी मिळाला असेल किंवा विवाहाच्या दिनांकापासून तीन महिन्यापर्यंत जरी मिळाला असेल तर त्या संदर्भाचा विवाह या ठिकाणी मिळकतीची परतफेड म्हणजे तशा प्रकारची परतफेड करणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कोणत्या कलमामध्ये हुंडा देण्यास किंवा घेण्यास शून्य असेल, म्हणजे हुंडा देण्याचा घेण्याचा करार हा शून्य असेल, म्हणजे हुंड्याचा करार निरर्थक असेल, अशा प्रकारची तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आलेली, म्हणजे हुंड्याचा करार निरर्थक असेल असं सुद्धा तुम्हाला स्टेटमेंट दिलं जाऊ शकतं, किंवा कोणत्या कलमानुसार हुंडा देण्यास किंवा घेण्यास करार शून्य आहे अशा प्रकारचा या ठिकाणी तुम्हाला स्टेटमेंट दिलं जाऊ शकतं. तर याचं योग्य उत्तर असेल कलम पाच. कलम पाच काय सांगते की हुंड्याचा करार हा निरर्थक असेल. कलम परत एकदा मी रिपीट करतोय, कलम एक काय आहे, तर कलम एकमध्ये सांगितलं आहे की नाव असेल, त्यानंतर व्याप्ती असेल. कलम दोनमध्ये सांगितले की व्याख्या, त्यानंतर कलम तीनमध्ये सांगितले हुंडा देणे घेणे हे शिक्षा असेल. कलम चारमध्ये सांगितले हुंडा मागण्याच्याबद्दल शिक्षा असेल. त्यानंतर कलम चार ए आहे, चार एमध्ये सांगितले की जाहिरातीवर बंदी. त्यानंतर कलम पाच सांगितले आहे की हुंड्याचा करार हा शून्य किंवा निरर्थक असेल. त्यानंतर कलम सहा सांगितले हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल. त्यानंतर कलम सातमध्ये सांगितलेलं आहे गुन्ह्याची दखल, म्हणजे गुन्हा कशा प्रकारे दाखल केला जावा आणि तक्रार कोण केलं जाऊ शकतं. कलम आठ सांगितलेलं आहे की गुन्ह्याचे स्वरूप कशा प्रकारे आहे. त्यानंतर कलम नऊमध्ये सांगितलं आहे की अधिसूचनेद्वारे केंद्राला नियम करण्याचा अधिकार. कलम दहामध्ये सांगितलेला आहे राज्य सरकारला नियम करण्याचा अधिकार. अशा प्रकारे एकूण हुंडा प्रतिबंधक अधिनियममध्ये एकूण मूळ कलम दहा आहेत, बाकीचे सब कलम चार, चार ए असेल. त्यानंतर आता एक सांगितलं आपण आठ, आठ बी असेल. हे अशा प्रकारचे उपकलम दोन आहेत. तर आठ बी काय सांगतं की राज्य शासनामार्फत हुंडा बंदी अधिकाऱ्याची नेमणूक करणे या संदर्भाची तरतूद केली. तर ही तरतूद केव्हा करण्यात आली किंवा हे जे बदल आहे म्हणजे आठ बी कलम हे कोणत्या घटनादुरुस्तीने टाकण्यात आले, तर कलम एकशे शहाऐंशी, एकशे शहाऐंशीला ज्यावेळेस बदल करण्यात आला, म्हणजे या कायद्यामध्ये ज्यावेळेस एक एकोणीसशे शहाऐंशीला बदल करण्यात आला तर त्यावेळेस हे कलम ॲड करण्यात आले, म्हणजे नऊ नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीला यामध्ये या ठिकाणी बदल करण्यात आला. अशा प्रकारचे सर्व कलमं तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आठ बी कोणत्या तरतुदीस करण्यात आलेल्या आहेत? मी तुम्हाला आत्ताच सांगितले की आठ बी हे नऊ नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीच्या तरतुदीनुसार या ठिकाणी समावेश करण्यात आले आणि राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक करणे म्हणजे हुंडा प्रतिबंधक अधिकाऱ्याची नेमणूक करणे, तिसऱ्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर नवा प्रश्न पहा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार हुंडा प्रतिबंधक अधिकाऱ्याची कार्य करतील म्हणजे कोणते कार्य करतील? तर या ठिकाणी पहा डिटेल्समध्ये प्रश्न दिला आहे आपल्याला. सर्वप्रथम काय विचारलं आहे, चार स्टेटमेंट दिलेत, तीन स्टेटमेंट दिलेत आणि त्या तीन स्टेटमेंटपैकी कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे, अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. अशा प्रकारे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आणि आपल्या प्रश्नसंचमध्ये अशा प्रकारचे सुद्धा आपण डिटेल्समध्ये प्रत्येक कायद्यावर, प्रत्येक योजनेवर, संगणकवर, पोषण अभियानावर प्रश्नसंच त्या ठिकाणी दिलेला आहे. लेक्चरसुद्धा असतील, तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा आपला कोर्स बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्टली कोर्स बाय करू शकता. कोर्सची प्राईस फक्त एकशे नव्याण्णव रुपये असेल, with without G S T असेल. जे काही जी एस टी लागेल ते तुम्हाला जी एस टी लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, आता याचं योग्य उत्तर काय, म्हणजे हुंडा प्रतिबंधक अधिकाऱ्याचे कार्य काय असेल, तर या अधिनियमाने या अधिनियमाचे अनुपालन पाळले जाईल असे पाहावे. म्हणजे हा जो अधिनियम असेल या अधिनियमाच्या अंतर्गत जे काही महत्त्वपूर्ण नियम असतील तर ते नियम पाळले जावे हे पाहणं या अधिकाऱ्याचं काम असेल. या अधिनियमासंबंधित अपराध करणाऱ्या घटनेत घटनेची माहिती ठेवून उपाययोजना करणे, या अधिनियमाच्या अंतर्गत जर एखादा जर अपराध घडला असेल किंवा घडू नये यासाठी या ठिकाणी घटनेची माहिती ठेवणे, तशा प्रकारची काळजी बाळगणं या अधिकाऱ्याचं काम असेल. आणि हुंडा देणे, हुंडा घेणे, हुंड्याला मागणी करणे हे थांबवणं सुद्धा या अधिकाऱ्याचं कार्य आहे. म्हणजेच याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व, म्हणजे चौथा नंबर पर्याय या ठिकाणी बरोबर असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, दहावा प्रश्न आहे, कलम तीन किंवा कलम चार नुसार हुंडा संदर्भात जेव्हा एखाद्या व्यक्तीवर खटला चालू असेल त्या व्यक्तीने या कलमानुसार अपराध केला नाही हे सिद्ध करायचे कोणावर भार असेल, तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो दहा नंबरच्या प्रश्नाचं जे योग्य उत्तर असेल तर ते योग्य उत्तर त्या स्वतः व्यक्तीवर असेल. म्हणजेच कलम तीन कलम चार नुसार जर एखाद्यावर जर गुन्हा जर घडला असेल, खटला चालला असेल तर त्या व्यक्तीवर कलमानुसार अपराध केला नाही हे सिद्ध करायचे भार कोणावर असेल तर ते स्वतः व्यक्तीवर असणार आहे. कलम तीन आणि कलम चार हे काय आहे ते तुम्ही महत्त्वपूर्ण समजून घ्या. कलम तीन सांगते की हुंडा देणे घेणे त्यासाठी शिक्षा असेल पाच वर्षे किमान पंधरा वर्षे या ठिकाणी एवढी रक्कम असेल. त्यानंतर कलम चार सांगते की हुंडा मागणीबद्दलची शिक्षा असेल सहा महिने आणि दोन वर्षापर्यंतची आणि दहा हजार रुपये दंड असेल, द्रव्यदंडाची शिक्षा असेल. कलम प्रश्न अकरावा, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ I P C अठराशे साठमधील खालीलपैकी कोणते कलम हुंड्या संबंधित अपराधाशी संबंधात आहे? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. जरी तुम्ही एक ते दहा प्रश्न जरी प-, एक ते दहापर्यंतचे कलमं जरी तोंडपाठ केले तरी तुम्हाला हे कलम पाठ असणं गरजेचं आहे. कोणतं? कलम तीनशे चार बी तीनशे चार बी काय सांगते की I P सीचं तर हुंड्यासंदर्भाचं हे कलम आहे. त्यानंतर प्रश्न बारावा, भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तर मधील कोणत्या कलमानुसार हुंड्यासंबंधी गृहीतकासंदर्भात दिलेले आहेत? म्हणजे बारावा प्रश्न यासाठी अशा प्रकारे सांगतो की कोणत्या कलमानुसार म्हणजे भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरमध्ये बहात्तरमध्ये हुंड्यासंदर्भात या ठिकाणी तरतूद करण्यात आली, तर कलम एकशे तेरा बीमध्ये कलम एकशे तेरा बीमध्ये या ठिकाणी तशा प्रकारची तरतूद करण्यात आली. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, चुकीची जोडी ओळखा. पर्याय दिले कलम आठ ए विशिष्ट खटल्यामध्ये साबिताचं भार या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर कलम आठ बी हुंडा प्रतिबंध अधिकारी अशा प्रकारचं या ठिकाणी स्टेटमेंट असणं गरजेचं आहे. म्हणजे राज्य शासनामार्फत हुंडा प्रतिबंधी अधिकाऱ्याची नेमणूक करणे अशा प्रकारचं या ठिकाणी याचं योग्य उत्तर असेल. म्हणजे हे या ठिकाणी अधिकारी असणं गरजेचं आहे. अधिकारी या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारे लक्षात ठेवा. त्यानंतर कलम नऊ नियम करण्याची शक्ती, म्हणजे नऊ काय सांगतं की या अधिसूचनेद्वारे केंद्राला या अधिनियमामध्ये नियम करता येतात अशा प्रकारचं कलम नऊ सांगते. म्हणजेच याचं योग्य उत्तर असेल चार नंबर, म्हणजे वरीलपैकी यापैकी एकही चुकीचं नाही, म्हणजे सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. कलम आठ बरोबर आहे, आठ ए कलम आठ बी बरोबर आहे, कलम नऊ बरोबर आहे. अशा प्रकारे एकूण तेरा प्रश्न आपण या लेक्चरच्या माध्यमातून आपण डिस्कस केलेत. म्हणजे थोडक्यात आपण एकूण तीन लेक्चर हुंडा प्रतिबंधक अधिनियमावर घेतलेले आहेत. त्यामुळं पूर्णपणे हा जो कायदा असेल हा कायदा तुम्हाला पूर्णपणे समजला असेल. जरी समजला नसेल तर प्रश्नसंचच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी कायद्याची परिपूर्ण तयारी करू शकता. माझ्या माहितीनुसार तरी हा पूर्णपणे कायदा संपलेला आहे, यापेक्षा कायद्यावरचा एकही प्रश्न बाहेरचा येणार नाही. त्यामुळे तुम्ही तिन्ही लेक्चर या ठिकाणी पहा. पहिले जे दोन आपण अपलोड केले ते सर्व लेक्चर पहा. म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविका प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. जर प्रश्नसंच घेऊन जर तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल, तुम्ही कोणताही क्लास लावला असेल, कोणती बॅच घेतली असेल, कोणत्याही क्लासची किंवा कोणतेही बुक रेफर करत असेल, जरी तुम्हाला प्रश्नसंच हवा असेल म्हणजे तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतील तर हे एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही आपली बॅच घेऊ शकता. बॅच जॉईन करण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील बॅच संदर्भात किंवा अभ्यास कसा करावा या संदर्भात जरी काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनलसोबत तुम्ही जॉईन करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण पॉईंट घेऊन आपण येणार आहोत, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.